मित्रांनो, बरेच विद्यार्थी पाठीमागच्या nondani v mudrank vibhag गट ची जी भरती आली होती त्यामध्ये फॉर्म भरायचे राहून गेले. आता ज्यांनी फॉर्म भरला होता चांगलं झालं, ज्यांनी फॉर्म भरला नसेल तर त्यांच्यासाठी सुद्धा मित्रांनो आता नवीन एक अपडेट आपल्यासाठी आलेले आहे, भरतीचे अपडेट या ठिकाणी आलेले आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा आता काय करायचं मित्रांनो, तर पेटून उठायचं. आणि ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरला होता तर आता तुम्ही गट ड ची या ठिकाणी तयारी न करता थोडीशी त्याच्या हाय लेवलची तयारी करायची, जेणेकरून तुम्हाला काय होईल तर ह्या सुद्धा भरतीसाठी तुमचा तयारी ऑटोमॅटिक होऊन जाईल, जेणेकरून तुम्हाला डबल संधी या ठिकाणी भेटते. आणि जे विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरले नसतील तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी आता याच्या तयारीला लागायचं आहे, कारण आज जी माहिती आपण देतोय ते खुद्द नोंदणी महानिरीक्षक यांनी सांगितले असल्यामुळे त्यावरती आपल्याला ट्रस्ट ठेवावंच लागेल. या भरतीचं महत्त्व ओळखून आपण डेली मित्रांनो लाईव्ह या ठिकाणी तुम्हाला मोफत प्रश्नपत्रिका आपल्या यूट्यूब चॅनलवरती सोडवून घेतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे सर्व अपडेट ह्या लाईव्ह क्लासच्या तुम्हाला भेटत राहतील. आतापर्यंत 10 प्रश्नपत्रिका झाल्यात, सर्वांच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, त्यामुळे त्या आवर्जून आवर्जून पाहून घ्या. अजून एक म्हणजे तुम्हाला कुठंही मित्रांनो शोधाशोध कंटेंटची, क्वालिटी कंटेंटची करावी लागू नये म्हणून केवळ या ठिकाणी 280 रुपयामध्ये सगळं काही दिलेलं आहे. व्हिडिओ लेक्चर दिलेत, नोट्स दिलेले आहेत, ऑनलाईन टेस्ट दिलेले आहेत. म्हणजे याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीच करायची गरज नाही. नोंदणी आणि मुद्रांक विभागामध्ये सध्या फक्त ऑफरमध्ये 280 रुपयाला भेटत आहे, तर याचा सुद्धा नक्की लाभ घ्या. 7248930176 या नंबरला फक्त 280 फोन पे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला, तात्काळ तुम्हाला हे सर्व मित्रांनो दिलं जाणार आहे. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की ही जी माहिती आहे स्वतः मित्रांनो या ठिकाणी नोंदणी महानिरीक्षक रवींद्र बिनवडे यांनी दिली असल्यामुळं आपल्याला यावरती ट्रस्ट ठेवावाच लागेल. एखाद्या राजकारणी व्यक्तीने जर सांगितलं असतं तर आपण म्हटलं असतं की त्यांचा काहीतरी उद्देश असू शकतो, ओके, त्याचा दुसरा काहीतरी उद्देश असू शकतो, परंतु यांचा मला वाटत नाही कोणता उद्देश आहे. त्यामुळे बघा, nondani v mudrank vibhag एकूण 272 जागांचा जो काय या ठिकाणी आकृतीबंध आहे तर तो ऑलरेडी राज्य शासनाकडे पाठवलेला आहे. त्यानुसार जी वरिष्ठ लेवलची हाय लेवलची पदं असतात तर ती बढतीने भरली जातात, पदोन्नतीने भरली जातात, त्याच्याशी काय आपल्याला घेणं देणं नाही. परंतु त्या व्यतिरिक्त जी बाकीची पदं जसं की कारकून असेल, दुय्यम निबंधक असेल, तर ही जी पदं आहेत ती MPSCद्वारे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. कुणाद्वारे? MPSCद्वारे, राज्य लोकसेवा आयोगातर्फे ही पदं भरली जाणार आहेत. आणि तसं बी आपल्याला माहितीच आहे की आता येणाऱ्या ज्या अपकमिंग सरळ सेवा आहेत 2026 नंतर, तर त्या सगळ्या मित्रांनो MPSC घेणार असं पाठीमागं न्यूजला आपण पाहिलेलंच आहे. त्यामुळं आता ही जी काही कारकून असेल, दुय्यम निबंधक असेल, ही पदं MPSCकडे या ठिकाणी भरण्यासाठी देणार आहेत असं यांनी सांगितलेलं आहे. आणि जी शिपाईंची पदं जी आहेत, ओके, जी आत्ता या ठिकाणी जाहिरात येऊन गेली ती कोणी भरली ऑलरेडी, तर नोंदणी मुद्रांक विभागातर्फेच ती जाहिरात आलेली होती, हे आपण पाहिलेलंच आहे. म्हणजे आता ही तर जाहिरात काही येणार नाही शिपाईची, कारण ती ऑलरेडी येऊन गेली. म्हणजे आता कोणती येणार मित्रांनो, कारकूनची एक आहे आणि दुय्यम निबंधक एक आहे. ओके, तर ही दोन पदं या ठिकाणी आपल्याला आता पाहायला भेटतील. कदाचित त्यामध्ये लिपिक वगैरे, त्या लिपिकलाच या ठिकाणी कधी कधी कारकून पण म्हटलं जातं किंवा सेपरेट लिपिक पण एखादं पद अजून येऊ शकतं. तर ही जी पदं आहेत, कारकून तर आपल्याला आहेच, 10वी 12वी ग्रॅज्युएशनवरून, म्हणजे यामध्ये संधी आपल्याला आहेच. त्यामुळं याचा अभ्यास आता मित्रांनो टू the point चालू राहू द्या, चालू राहू द्या, म्हणजे वेगळं काही करायचं नाही आपल्याला, तेच विषय मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि GK हेच विषय आपल्याला काय करायचे, फक्त स्ट्रॉंग करायचे आहेत, जे की सरळ सेवेला असतात.
सोबतच ज्या विद्यार्थ्यांना मित्रांनो या ठिकाणी IBPS पॅटर्ननुसार नोंदणी आणि मुद्रांक विभाग भरतीसाठी या ठिकाणी पुस्तक स्वरूपामध्ये या ठिकाणी प्रश्नसंच पाहिजे आहे, तर त्यांच्यासाठी मित्रांनो IBPS पॅटर्ननुसार या ठिकाणी प्रश्नसंच स्मार्ट स्टडी पब्लिकेशन महाराष्ट्र यांच्यातर्फे मित्रांनो या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. ॲमेझॉनवरती सुद्धा हा उपलब्ध आहे, फ्लिपकार्टवरती उपलब्ध आहे. आणि सोबतच जर तुम्हाला या ठिकाणी कसा घ्यावा हा नाही जमला तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचा मित्रांनो कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे, तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही काय करू शकता, आपल्या घरपोच नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीसाठी मित्रांनो हा प्रश्नसंच या ठिकाणी मागवू शकता. अगदी बदलत्या पॅटर्ननुसार आहे, सोबतच त्याच्या पाठीमागच्या ज्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत तर त्याचासुद्धा या ठिकाणी समावेश यामध्ये केलेला आपल्याला दिसत आहे. तर जो स्क्रीनवर नंबर दिसतोय त्यावरती तुम्ही स्मार्ट स्टडी पब्लिकेशनला सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. मला वाटतं आजच्या व्हिडिओमधली जी माहिती आहे ती मित्रांनो तुम्हाला ऐकून एनर्जेटिक फील झाला असेल की अजूनही या ठिकाणी याच डिपार्टमेंटमध्ये चांगली भरती येत आहे. ऑलरेडी तुम्ही फॉर्म भरले असतील तर चांगली गोष्ट आहे, नसेल भरली तर अजून या ठिकाणी भरती वाट पाहत आहे. मोफत प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्यासुद्धा तुम्ही पाहून घ्या. नक्कीच त्याचा तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी अंदाज येण्यासाठी फायदा होईल. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.